एकेकाळी भाजी विक्रेते असलेले chhagan bhujbal अखेर मंत्री झालेत. इथं अखेर म्हणण्यामागचं कारण म्हणजे महायुतीची सत्ता आल्यावर जे नाराजी नाट्य गाजलं ते होतं छगन भुजबळांचं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं, त्या रिक्त जागेवर आता chhagan bhujbal यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
पण तुम्हाला माहिती आहे का, chhagan bhujbal राजकारणात येण्याआधी भाजी विक्रेते होते. राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले chhagan bhujbal यांची संपत्ती किती आहे हे सगळं सविस्तर पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. शिवसेना ते राष्ट्रवादी व्हाया काँग्रेस असा प्रवास करणारे chhagan bhujbal महायुतीच्या सरकारमध्ये पुन्हा एकदा मंत्री झालेत. मुंडे यांच्याकडे असलेलं अन्न व नागरी पुरवठा खातं भुजबळांकडे येण्याची दाट शक्यता आहे. chhagan bhujbal यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी नाशिकमध्ये झाला. भुजबळांनी मुंबईतल्या एका अभियांत्रिकी शाळेतून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. सुरुवातीच्या काळात ते शेती आणि संबंधित व्यवसाय करायचे, पण लहानपणापासूनच त्यांना राजकारणाची आवड होती. एकोणीसशे साठच्या दशकात भुजबळांची राजकीय कारकीर्द सुरू झाली, पण त्याआधी भुजबळ मुंबईत भाजी विकायचे. मुंबईतल्या भायखळा मार्केटमध्ये त्यांच्या आईचं छोटंसं दुकान होतं. भाजीचा व्यवसाय सांभाळून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये पहिल्यांदा भुजबळांनी शिवसेनेकडून नगरसेवक पदाची निवडणूक लढवली, त्यात ते विजयी झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते मुंबई महापालिकेत विरोधी पक्षनेता बनले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते महापौर झाले. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भुजबळांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण तिथंही ते फार काळ राहिले नाहीत. एकोणीसशे नव्याण्णव साली भुजबळांनी काँग्रेस सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर chhagan bhujbal यांनी पवारांचीही साथ सोडली आहे आणि आता ते अजित पवारांसोबत गेलेत. आता तेच chhagan bhujbal आधी डावलले गेले, आता मात्र मंत्री झाले. पण एकेकाळी भाजी विक्रेते असलेले chhagan bhujbal आज करोडोंच्या मालमत्तेचे मालक आहेत. दोन हजार चोवीस मध्ये chhagan bhujbal येवला मतदारसंघातून निवडणूक जिंकले. त्यावेळी भरलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार chhagan bhujbal यांच्याकडे असलेली एकूण मालमत्ता अकरा कोटी वीस लाख एक्केचाळीस हजार रुपयांची आहे. त्यांच्यावर चोवीस लाख छप्पन्न हजार रुपयांचं कर्ज असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावरची मालमत्ता सोळा कोटी त्रेपन्न लाख रुपयांची आहे. त्यांच्या नावावर एकवीस लाख दहा हजार दोनशे पन्नास रुपयांचं कर्ज आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भुजबळ यांची मालमत्ता नऊ लाख रुपयांनी वाढलेली आहे. chhagan bhujbal यांच्याकडील जंगम संपत्ती एक कोटी बत्तीस लाख सहासष्ट हजार दोनशे पस्तीस रुपयांची आहे, तर स्थावर संपत्ती बत्तीस लाख दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयांची आहे. मीना भुजबळ यांच्या नावे दोन कोटी अडतीस लाख एकोणतीस हजार बावन्न रुपयांची जंगम तर शहाऐंशी लाख एकवीस हजार पाचशे बहात्तर रुपयांची स्थावर मालमत्ता आहे.
भुजबळ यांनी तीन लाख रुपये न्यायालयामध्ये डिपॉझिट भरल्याची माहितीही प्रतिज्ञापत्रात दिली आहे. भुजबळ यांच्याकडे एक ट्रॅक्टर आहे. त्यांच्या पत्नीच्या नावे टाटा पिकअप वाहन आहे. उमेदवारी अर्जासोबत दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात भुजबळ यांनी ही माहिती दिली आहे. याशिवाय भुजबळ यांच्याकडे पाचशे पंच्याऐंशी ग्रॅम सोनं आहे. त्याचं मूल्य बेचाळीस लाख बारा हजार रुपये आहे, जे आता वाढलेलं आहे. त्यांच्या पत्नी मीनाताई यांच्याकडे बत्तीस लाख शहात्तर हजार रुपयांचं चारशे पंचावन्न ग्रॅम सोनं आहे, तर चार लाख सदतीस हजार रुपयांची पाच हजार एकशे पन्नास ग्रॅम चांदी आहे. तसंच बावीस लाख पाच हजार रुपयांच्या इतर मौल्यवान वस्तू आहेत. याशिवाय भुजबळ यांच्या नावे दोन ठिकाणी शेतजमिनी आणि दोन घरही आहेत. महाराष्ट्र सदन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी chhagan bhujbal यांना चौदा मार्च दोन हजार सोळा रोजी अटकही झाली होती. मुंबईतल्या एन्फोर्समेंट डिरेक्टरच्या कार्यालयात झालेल्या अकरा तासांच्या मॅरेथॉन चौकशीनंतर भुजबळ यांना अटक करण्यात आली होती. दरम्यान महायुतीची सत्ता येऊन सहा महिने होत आले तरी छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. त्यावरून भुजबळ यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. मधल्या काळात संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराडशी जवळीक असलेल्या धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं. तेव्हापासून हे मंत्रिपद भुजबळांना मिळणार अशी चर्चा होती, पण त्याचा मुहूर्त आज मिळाला आणि अखेर chhagan bhujbal यांना मंत्री करावं लागलं.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.